सांगली सिव्हिल हॉस्पिटल आवारामध्ये एकशे दहा खाटांच्या नवीन जिल्हा हॉस्पिटल कामाचे भूमिपूजन सांगली सिव्हिल हॉस्पिटल आवारामध्ये एकशे दहा खाटांच्या नवीन जिल्हा हॉस्पिटल कामाचे भूमिपूजन आज संपन्न झाले पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे आणि खासदार संजय काका पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आज एकशे दहा खाटांच्या नव्या हॉस्पिटल कामाची पार्याभरणी करण्यात आली सांगली विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुधीर दादा गाडगीळ यांच्या पाठपुराव्यामुळे सांगलीला एकशे दहा खाटांचं नवीन रुग्णालय मंजूर करण्यात आलं आहे सिव्हिल सर्जन कार्यालयाच्या बाजूस हे एकशे दहा खाटांचं नव नवीन जिल्हा हॉस्पिटल बांधले जाणार आहे या भूमिपूजन कार्यक्रमास माजी आमदार नितीन शिंदे माजी आमदार दिनकर पाटील वीज महामंडळाच्या संचालिका नीताताई केळकर भाजप नेत्या स्वातीताई शिंदे सिव्हिल सर्जन डॉक्टर विक्रमसिंह हो कदम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते कारण आता हे आम्ही जवळजवळ ब्याऐंशी आज आम्ही केलं त्यालाही पैसे आपण मला वाटतं एकोणीस कोटी काहीतरी आपल्या त्याला दिले तिथे अडतीस कोटी तिथं मजूर आहे तेही उद्घाटन केलं आपण तर ह्या दृष्टिकोनातून हे काम करत असताना आणि हा जिल्हा सगळ्या कर्नाटक असू द्या रत्नागिरी असू द्या स्वतः आपला ग्रामीण जिल्हा असू द्या सगळा असू द्या त्यासाठी एक मोठा आधार आहे आणि हा आधार मिळते इथं सुक्षम उपलब्ध व्हावे या दृष्टीकोनातून निश्चितच साधारण प्रयत्न केला आणि हॉस्पिटल तुम्ही उभारायला मिळतो तसेच एक वर्षभरा दीड वर्षभरा सगळ्या सुक्षम उपलब्ध होती असं मला वाटतं की जेणेकरून सर्व पण सगळं आले आरोग्य दिवशी कोणतं कोणी आरोग्य पंढरी म्हणले जाते तर तिला साज तसे साजस असं की हॉस्पिटलचा उभा आहे त्यामुळं निश्चित त्या जनतेला एक आधार मिळेल त्या शिकवून कारण गरीबाला सिव्हिल हॉस्पिटल बाकीच्या पैसेवाल्यांना प्रायव्हेट हॉस्पिटल असतात पण ट्रीटमेंट सगळ्यासारखे असतात पण पैसे कुठून देणार त्या शिकवणार तो तो सिव्हिल येतो पण सिव्हिल आल्यानंतर त्याला चांगली ट्रीटमेंट मिळायला पाहिजे सेवा व्यवस्थित झाल्या पाहिजे या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नशील आहोत आपण सगळे प्रयत्नशील केला ह्या दृष्टिकोनातून आज प्रयत्न होते या कार्यक्रमाच्या निमित्त मला वाटतं महिला महिला आणि बाळांचं हॉस्पिटल तिकडे झालं आणि मिरजला पण झालं त्यामुळे शंभर फारच तिथेही दिला त्यामुळे बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली